नमस्कार शेतकरी मंडळी, Shetkari Maharashtracha या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आजचा विषय कापसाची पहिली ड्रिंचिंग. आपण कापसाच्या पहिल्या ड्रिंचिंगमध्ये कोणताही शेतकरी ह्युमिक नक्की वापरणार, म्हणजे 100% वापरणारच. ह्युमिक वापरताना आपण 98% ह्युमिक घेणार, 98% ह्युमिक आपण ड्रिंचिंगमध्ये वापरणार. त्यानंतर आपण ड्रिंचिंगमध्ये वापरणार विद्राव्य खत 19-19. हे विद्राव्य खत 100% शेतकरी वापरतोच, पण आज या 19-19च्या जागी मी तुम्हाला दुसरं कंटेंट वापरण्यास सांगेल, जेणेकरून तुम्हाला रिझल्टही चांगला मिळेल आणि तुम्हाला खात्रीही पटेल की खरंच 19-19 किंवा 12-61 हे ड्रिंचिंगमध्ये वापरण्यापेक्षा आपण हे जे वापरले याचा फायदा नक्कीच आपल्याला झालाय. शेतकरी मित्रांनो, आपण ह्युमिक वापरतो, त्यासोबत आपण बुरशीनाशकही वापरतो. बुरशीनाशकामध्ये जमिनीतून बुरशीनाशकाचा वापर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही ब्ल्यू कॉपर या बुरशीनाशकाचा वापर या ड्रिंचिंगमध्ये नक्की करा. आता ड्रिंचिंगमध्ये तुम्ही बुरशीनाशकाचा वापर कराल, त्यानंतर तुम्हाला आता मी जे 19-19 आहे या 19-19च्या जागी एक बायो फर्टिलायझर सांगतोय, NPK boost DX किंवा मग NPK Kanso, कोणतंही बायो फर्टिलायझर तुम्ही यापैकी NPKचं वापरू शकता. या NPK boost DXने काय होतं, आपल्या जमिनीमध्ये आपण जे नत्र, पालाश आणि स्फुरद म्हणजे हे NPK जे टाकत असतो, हे NPK पूर्ण आपले झाड शोषण करीत नसतं. जमिनीत आपल्या काही प्रमाणात हे फर्टिलायझर, हे खतं फिक्स झालेले असतात. जे खत झाडाला लागू होत नाही, जे फिक्स झाल्यानंतर त्याला लागू होण्यासाठी एक क्रिया त्याच्यासोबत घडावी लागते, ती क्रिया NPK boost DX हे घडून आणतं आणि त्यामुळे जे जमिनीत फिक्स झालेलं अन्नद्रव्य आहे ते अन्नद्रव्य आपल्या कपाशीला, आपल्या कोणत्याही पिकाला NPK boost DXमुळं मिळत असतं. त्यामुळे काय होतं, जमिनीत झालेलं NPK आपल्या कपाशीला कोणत्याही पिकाला मिळाल्यास नक्कीच आपल्याला एक खताच्या डोसाचं जे NPK आपल्या पिकाला मिळत असतं ते NPK आपल्याला या NPK boost DXच्या ड्रिंचिंगमधून आपल्या कपाशीला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 19-19 किंवा 12-61-0 हे पहिल्या ड्रिंचिंगमध्ये वापरायच्या आधीच तुम्ही हे मात्र नक्की करा की ह्युमिक, ब्ल्यू कॉपर प्लस त्यासोबत NPK boost DX याची ड्रिंचिंग नक्की करा. 19-19 12-61-0च्या भानगडीत पडू नका. NPK boost DX यासोबत वापरा, नक्कीच याचा रिझल्ट आपल्याला खूप चांगला बघायला मिळेल. तर शेतकरी मंडळी, ही झाली आपली कापसाची पहिली ड्रिंचिंग. आता कापसाची पहिली ड्रिंचिंग करण्यासाठी जमिनीत ओल खूप महत्त्वाची आहे. आता ओल इतकी खास झालेली आहे की भरपूर प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे आता ही ड्रिंचिंगचे व्यवस्थापन आम्ही केलेले आहे. तर शेतकरी मंडळी, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व परत सांगतो, NPK boost DX याचा वापर तुम्ही 19-19च्या जागी नक्की करा. तर परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.